भरधाव आयशरनं दुचाकीला उडवलं, दोन सख्या भावांसह तिघे जागीच ठार. चाळीसगाव तालुक्यातील हिरापूर गावाजवळ भरधाव आयशर वाहनानं दुचाकीस्वारांना जोरदार धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात दोन सख्या भावांसह तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. सोमनाथ संजय वराडे वय बत्तीस, सागर संजय वराडे वय सव्वीस, विकी बापूराव खैरनार वय तीस असं अपघातातील मृतांचे नाव आहे. या घटनेनं हिरापूर गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव तालुक्यातील चाळीसगाव नांदगाव रस्त्यावर हिरापूर गावाजवळ भीषण अपघात झाला. सोमनाथ वराडे व त्याचा लहान भाऊ सागर वराडेसह त्यांचा मित्र विकी खैरनार तिघे होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य पाच झेड एकोणनव्वद शून्य नऊ या दुचाकीवरून तळेगाव येथून हिरापूरकडे येत होते. त्यावेळी तळेगावकडून हिरापूरला येत असताना रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास चाळीसगावकडून नांदगावकडे जाणारा टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच शून्य चार एच वाय बहात्तर शून्य आठ च्या वरील चालकानं ट्रक बेदरकारपणे भरधाव वेगात चालवून दुचाकीला सामोरून धडक दिली. अपघात इतका भीषण होता की अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला. घटनेची माहिती समजताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सोमनाथ संजय वराडे, सागर संजय वराडे, त्यांचा मित्र विकी बापूराव खैरनार हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना रुग्णवाहिकेनं ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव इथं पाठवण्यात आलं. पण डॉक्टरांनी तपासून सोमनाथ संजय वराडे, सागर संजय वराडे आणि त्यांचा मित्र विकी बापूराव खैरनार यांना मयत घोषित केलं. या प्रकरणी चालका ट्रक चालकाविरोधात वराडे कुटुंबियांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. या प्रकरणाचा पोलीस तपास करतायत.